ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. सन्मित्र चौकातील आठवडी बाजार अन्यत्र हलवा, नागरिकांसह वाहनधारकांमधून मागणी. कुरुंदवाड येथील आठवडी बाजारपूर्वी बाजारपेठ, नगरपरिषद परिसर, नवबाग रस्ते दरम्यान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक यासह माळरानावरील लोकमित्र दूध डेअरीपर्यंत भरत होता. मात्र अलीकडे महाराणा प्रताप चौकातील महावितरण कार्यालयापर्यंत बाजार भरत असल्याने वाहतुकीची कोंडी होत असून हा बाजार लोकमित्र दूध डेअरीपर्यंत भरवावा, अशी मागणी नागरिकांसह वाहनधारकांमधून पुढे येत आहे.
येथील सन्मित्र चौकात भरत असलेला गुरुवारचा आठवडी बाजार पूर्वीपासून भरत असलेल्या मूळ ठिकाणी भरवावा. सध्या सन्मित्र चौकामध्ये या बाजारामुळे नवबाग रस्त्यावरून येणाऱ्या वाहनांची वर्दळ मोठ्या प्रमाणात आहे. बाजाराकडे जाणारा हा रस्ता एकमेव असल्याने याच रस्त्यावर बाजार भरत असल्याने वाहनधारकांना ये जा करण्यासाठी महाराणा प्रताप चौक किंवा शिवतीर्थ या परिसरामध्ये वाहन पार्किंग करावी लागत आहेत. तर नगर परिषद प्रशासनाकडे वेळोवेळी तक्रार देऊनही नगर परिषद प्रशासन याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असल्याने नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त होतोय. येणाऱ्या आठवडी बाजारापर्यंत या बाजारात शिस्त न लावल्यास सन्मित्र चौकात रास्ता रोको करणार असल्याची माहिती पुढे येते. MAHANKARYA NEWSसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.